आले माझ्या शंकर चिरंजीव.
हॅलो हॅलो. जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय निवृत्त सांबरे साहेब, सन्माननीय आप्पा या ठिकाणी खास करून उपस्थित राहिले. अगदी मनापासून आपलं हार्दिक हार्दिक बाबांच्या या ठिकाणी उपस्थितीनंतर मी लगेच, कारण अतिशय व्यस्तता आहे, तरी सुद्धा सांबरे साहेबांनी या ठिकाणी लावलेल्या उपस्थितीबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद. खरं तर 290 वर्षापूर्वी संजीवन समाधी, त्यावेळेला संजीवन समाधी ज्ञानेश्वर माऊलींची झालेली आणि त्यानंतर संजीवन समाधीच्या रूपानं कायमस्वरूपी आजही अस्तित्वात असलेलं आलोकनाथजी बाबांच्या रूपानं रमणनाथजी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. रमणनाथजी बाबांचं दर्शन आणि आलोकनाथजी बाबांचं मार्गदर्शन सांबरे साहेब यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत होत आहे. अर्थातच हे स्वागत म्हणजे आप्पांना आशीर्वाद आहे. आप्पांच्या प्रत्येक कार्यामध्ये ऊर्जा भरण्याचं काम बाबांकडून होत असं जोरदार टाळ्यांचा गजर करत खरं तर सांबरे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, परंतु सांबरे साहेब येण्याच्या अगोदरच जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संघटनेतर्फे या मठाच्या प्रवेशद्वाराजवळ मोफत नेत्र तपासणी शिबिर साहेबांनी सुरू केलं. म्हणजे आपण येण्याच्या आधी आपल्या संघटनेतर्फे सामाजिक काम करण्याचं काम या ठिकाणी साहेबांकडून आहे. शिवसेनेचे उपनेते आणि एकनाथजी शिंदे साहेब यांचे निकटवर्ती सन्माननीय निलेश अप्पा सांबरे साहेब आपल्या चिरंजीवाला या मठातर्फे लाख लाख आशीर्वाद आणि भरभरून शुभेच्छा. साहेब, आपण लावलेल्या उपस्थितीबद्दल आपल्याला अगदी मनापासून धन्यवाद. त्यांच्या समवेत आलेल्या सर्व.